मी आहे इंजिनियर ॲक्च्युली आणि तिथून मी डेप्युटी कलेक्टरसाठी एक्झाम्स देत होते.
हो.
माझं M P S C, U P S C सगळे सगळे जेवढे अ, स्पर्धा परीक्षा आहेत, माझी मम्मी, माझे पप्पा, माझे पप्पा आर्मी रिटायर्ड आहेत, अ, तर ते आर्मीमध्ये असल्यामुळे त्यांचे डिसिप्लिन होते एक वेगळे, तर त्यामुळे अ, ते पण इंजिनियर आहेत स्वतः, तर अ, त्यामुळे त्यांचं असायचं की अभ्यासाला पहिलं महत्त्व होतं.
हो. हं.
आणि मलाही तेव्हा माहीत नव्हतं की मला ह्या फील्डमध्ये इंटरेस्ट. माझं माझ्या कामावरती इतकं प्रेम आहे ना की अ, त्या स्टेजला माझं असं असतं की काम करायचं आहे की शॉट मला चांगलाच पाहिजे, कारण बघणाऱ्यांना ते चांगलं वाटलं पाहिजे.
आहे. चांगलं वाटलं.
मग आपली मेहनत काय आहे ते सगळं आपल्यावरती. इतकी लोकं आणि तिथे अकॅडमी होती स्टुडंट्सची आणि स्टु यूथमध्ये तर हे फार छान चालू आहे गाणं गुलाबी साडी. आणि तेव्हा तिथे एवढे जण आले, अक्षरशः मी माझ्या लाईफची पहिली Autograph तिथे दिली दिली असेल बाहेर. खूप वेळेस लग्न झालेले आहेत माझे आणि हां, आणि इथून पुढे पण होतील, कारण आता बरेच प्रोजेक्ट्स आहेत माझ्याकडे ज्याची पण स्टोरी ऑलमोस्ट सेमच आहे.
झालंय गाण्यामध्ये. हो. सेम आहे. नमस्कार, मी निकिता. मराठी वर्ल्डमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. गुलाबी साडी हे गाणं खूप गाजलंय. ते फक्त भारतात नव्हे तर परदेशात देखील खूप गाजलंय. या गाण्यात जी कलाकार होती ती म्हणजे प्राजक्ता घाग. आज आपल्यासोबत प्राजक्ता आहे. खूप खूप स्वागत आहे मराठी वर्ल्डमध्ये.
Thank you.
निमित्त आहे प्राजक्ताचं आणखीन एक नवीन गाणं येत आहे. ते गाणं आहे डॅशिंग तुझा नखरा. प्राजक्तासोबतच या गाण्याचे दिग्दर्शक अक्षय वासकर देखील आपल्यासोबत आहे. तुझं सुद्धा खूप खूप स्वागत आहे.
Thank you, thank thank you. आणि गाण्याचं नाव डॅशिंग नखरा तुझा.
ओके, डॅशिंग नखरा तुझा. पण ते गाणं एवढं डॅशिंग आहे म्हणून आमचे बोल पण असे मागे पुढे होतात असं म्हणायला हरकत नाही. बरं, आपण तुझ्यापासून सुरुवात करूया. खरं तर तुझं जे गाणं गाजलं पहिला गुलाबी साडी, तुला काय प्रतिक्रिया आहे आत्तापर्यंत? सगळ्यात बेस्ट प्रतिक्रिया कुठ कुठली आहे तुझी?
अ, माझं गाणं गाजलं एक तर त्याबद्दल मी खूप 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 म्हणजे खूप आनंदी आहे. त्यासाठी माझ्याकडे शब्दच नाही आहेत. आणि प्रतिक्रिया म्हणण्यापेक्षा मी जेव्हा ते रील्स पाहिलं ना माधुरी मॅमच्या किंवा रेमो सरांच्या, आणि मग नंतर I P L Mumbai Indians येते, अरे बापरे, मला फार छान वाटलं, खूप छान वाटलं.
हम्म. क्या बात है, क्या बात है. प्राजक्ता ऑलरेडी खूप मोठा फॅन्डम आणि असं सगळं घेऊन आली आणि तू ते गाणं दिग्दर्शित करतोय तिचं दुसरं गाणं, सो म्हणजे नवीन गाणं, सो तुला कसं वाटतंय?
अ, खूप छान वाटतंय. अ, माझं तर पहिलं अल्बम सॉन्ग आहे.
हम्म.
फिल्म्स, सिरियल्स ह्या सगळ्या गोष्टी मी करत आलो आहे आणि प्राजक्तासोबत आणि विजयसोबत, विजय सोनावणे अ, समोर काम करतोय प्राजक्ताच्या आणि दोघांनीसुद्धा खूप अ, सुंदर काम केलं आहे आणि दोघांबरोबर काम करून मला खूप छान वाटलं. आता फक्त एवढीच अपेक्षा आहे की हे गाणं लोकांपर्यंत पोचावं आणि ते पोचवण्यासाठी तुम्हीच सगळे, म्हणजे तुमचा सपोर्ट सगळ्यांचा हवा आहे.
क्या बात. जेव्हा प्राजक्ताचं सिलेक्शन करण्यात आलं गाण्यासाठी, तू जेव्हा पहिला कॉल केला होता प्राजक्ताला, तिचं असं काही टँट्रम्स होते का, मी थोडीशी बिझी आहे, डेट्स आहे, पेमेंट वगैरे एवढं आहे, असं काही टँट्रम्स होते का प्राजक्ताचे?
नाही, ॲज अ डिरेक्टर रिहर्सल चालू होती. मी रिहर्सलला डिरेक्टली भेटलो. मला माहिती आहे प्राजक्ता आणि अ, विजय या या गाण्यात काम करतो हे मला माहिती आहे, माहिती पडलं. आणि ज्यावेळेला मी रिहर्सलला गेलो, इवन विजय बरोबर एकदा एकदा दोनदा भेट झाली होती, पण प्राजक्ता बरोबर फर्स्ट टाईम म्हणजे मीट झाली होती. आणि त्यावेळेला दोघांचंही असं होतं की तू जे सांगशील ते आपण करूया. दोघांना मी पहिल्यांदा स्टोरी ऐकवली तेव्हा दोघंही खुश होते आणि खूप छान, म्हणजे दोघंही प्रचंड, म्हणजे प्राजक्ता आणि विजय अजूनही जमिनीवर आहेत आणि माझं असं मत आहे की त्यांना जास्तीत जास्त कामं मिळतील, कारण त्यांचा स्वभाव हा खूप बोलतात ना, डिरेक्टरच्या हात हाताखाली काम करतात दोघंही, डाऊन टू अर्थ दोघंही कलाकार आहेत. सो दोघांबद्दल एवढंच सांगेन की जरी फेम असेल दोघांकडे तरी ते अजूनही जमिनीवर आहेत.
क्या बात आहे. अ, जेव्हा तुला कळलं की तुझं सॉन्गसाठी सिलेक्शन करण्यात आलंय, पुन्हा एकदा कोणाची तरी बायको होणार आहेस, पुन्हा एकदा नवरी होणार आहेस, सो ती फिलिंग कशी होती?
तर खूप छान. आणि मला माहिती आहे हे असं आधी पण झालेलं आहे की खूप वेळेस लग्न झालेले आहेत माझे आणि हा आणि इथून पुढे पण होतील, कारण आता बरेच प्रोजेक्ट्स आहेत माझ्याकडे ज्याची पण स्टोरी ऑलमोस्ट सेमच आहे.
झालंय गाण्यामध्ये, हो. सेम आहे.
तर जेव्हा मला फोन आला की त्यांचं फिक्स होतं की त्यांना मला घेऊन करायचं आहे, तर मग मला छान वाटलं.
हो.
म्हणजे गाणं पण एकंदरीत खूप सुंदर आहे. शिवाय केवल दादा, सोनावली सो सोनाली सोनावणेचा आवाज, दोघंही सध्या एकदम ट्रेंडिंगमध्ये फुल चालू आहेत.
हम्म.
त्यांचे कोणतेही गाणे मला वाटत नाही फ्लॉप असतील, सगळे गाणे हिट आहेत. त्यामुळे तर मी शुअर शॉट होते की हे गाणं आपल्याला करायचं आहे.
हम्म.
आणि त्यानंतर अक्षयचं डिरेक्शन, ओ my God, की त्याच्या हाताखाली काम करून तर मला एवढं छान वाटतंय की इन फ्युचर मला वाटतं तोच मला काही छान प्रोजेक्ट देऊ शकतो आता.
हो.
नक्कीच,
क्या बात आहे. अ, गाण्यात आम्हाला असं कळलं की उपवनला शूट झालंय ऑलमोस्ट आणि तू रस्त्यावर अर्धा तास झोपून सारखं पडत होते, तो एक अनुभव कसा होता?
हो गॉड. ॲक्च्युली एकतर आहे ना, मी मला थोडीशी भीती होती की गाडी पाडायची होती आणि त्यासोबत मला पडायचं होतं.
पडायचंही होतं,
आणि एक तर त्याचे रिटेक असं नाही म्हणता येणार, आम्हाला सगळ्या अँगलने डिरेक्टरच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आम्हाला ते सगळ्या अँगलने ते शूट करायचं होतं.
घ्यायचं होतं. हम्म.
त्यामुळे मला दहा वेळा पडावं लागलं आणि मी व्हाईट पॅन्ट घातलेली, छान ड्रेस आणि ते मातीत कंटिन्यू असं असं. पण शी ठीक आहे, माझं माझ्या कामावरती इतकं प्रेम आहे ना की त्या स्टेजला माझं असं असतं की काम करायचं आहे की शॉट मला चांगलाच पाहिजे, कारण बघणाऱ्यांना ते चांगलं वाटलं पाहिजे.
चांगलं वाटलं.
मग आपली मेहनत काय आहे ते सगळं आपल्यावरती असतं आणि मला ते करायला फार आवडतं. मी तेव्हा पूर्ण भान हरपून असते जेव्हा माझं शूट चालू असतं आणि माझ्यासमोर कॅमेरासमोर मी असते ना,
खरी गोष्ट आहे.
क्या बात आहे.
बस मला फक्त माझं काम द्यायचं असतं परफेक्ट.
पण तिथे शूट करताना जे तुझे Fan's नाही आले, मॅडम तुम्हीच ना त्या गुलाबी साडीमध्ये, मॅडम तुम्हीच ना ते आधीच्या गाण्यातले, असं असं झालं का?
रिहर्सलला झाला असं खूप.
ओ my God, आम्ही जेव्हा रिहर्सल करत होतो हॉलमध्ये इतकी लोकं आणि तिथे अकॅडमी होती स्टुडंट्सची आणि स्टु यूथमध्ये तर हे फार छान चालू आहे गाणं गुलाबी साडी. आणि तेव्हा तिथे एवढे जण आले, अक्षरशः मी माझ्या लाईफची पहिली Autograph तिथे दिली दिली असेल बाहेर. सगळे लोक वही घेऊन आलेले की प्राजक्ता Autograph दे म्हणून.
ओ, क्या बात आहे,
मग आम्ही ते खूप छान फिलिंग होतं.
क्या बात आहे. पुढचं काही अपकमिंग प्रोजेक्ट तुझे?
आहेत ॲक्च्युली माझे दोन मूवी आहेत. एक आहे मॅरेथॉन जी अनिता राज आणि मकरंद देशपांडेसोबत मी केली आहे, आणि एक आहे काया जी दिवाळीमध्ये येईल, ती देखील आहे खूप छान.
हम्म.
आणि माझे अजून दोन टी सिरीज आणि टिप्स मराठीचे काही प्रोजेक्ट्स आहेत जे तुमच्या भेटीला याच महिन्यात किंवा मेमध्ये वगैरे येतील असं मला वाटतंय.
क्या बात आहे. कुठलंही बॅकग्राऊंड नसताना जेव्हा आपण खूप म्हणजे एका शिखरावर पोहोचतो तेव्हा एक वेगळाच आनंद असतो स्वतःच्या मेहनतीचा. सो तुला तर कसं वाटतं ते एकदम बघून, तुझा प्रवास बघून?
एकंदरीत माझा प्रवास खूप कॉम्प्लिकेटेड होता. मी आहे इंजिनियर ॲक्च्युली आणि तिथून मी डेप्युटी कलेक्टरसाठी एक्झाम्स देत होते.
हो.
माझं M P S C, U P S C सगळे सगळे जेवढे स्पर्धा परीक्षा आहेत, माझी मम्मी, माझे पप्पा, माझे पप्पा आर्मी रिटायर्ड आहेत, तर ते आर्मीमध्ये असल्यामुळे त्यांचे डिसिप्लिन होते एक वेगळे, तर त्यामुळे ते पण इंजिनियर आहेत स्वतः, तर त्यामुळे त्यांचं असायचं की अभ्यासाला पहिलं महत्त्व होतं.
हो.
आणि मलाही तेव्हा माहीत नव्हतं की मला ह्या फील्डमध्ये इंटरेस्ट आहे. पण नंतर जेव्हा मी एक्झाम्स दिल्या, थोडंसं फेल्युअर आलं मला, कारण ते एक्झाम्स फार कॉम्प्लिकेटेड असतात आणि आजूबाजूचं वातावरण बघून मी ठरवलं की नाही, आपल्याला वेळ नाही घालवायचा, चला आपण. मग मी जॉबला लागले, कारण ऑलरेडी मला कॉलेज प्लेसमेंट होतीच. आणि मग तसं करत एकदा वोडाफोनसोबत मी काम केलं I P एलसाठी आणि मी लोकांसमोर आले आणि मला खूप सारे कॉम्प्लिमेंट्स आले. आणि जेव्हा तुम्हाला असं कोणतरी असं कौतुक करतं ना, तेव्हा तुम्हाला छान छान वाटतं. आणि मग मी ह्या क्षेत्राकडे तेव्हा वळले आणि माझ्या मम्मीने मला खूप जास्त सपोर्ट केला. तिचं असं असायचं की अरे तुला करायचं ना तू कर. पप्पा म्हणायचे हे आपल्यासाठी नाही आहे, तुला कलेक्टर व्हायचं आहे ना. <laughs> पण स्टील आता जेव्हा ते बघतात तेव्हा ते खूप प्राऊड फील करतात माझ्याबद्दल. शिवाय रोहितचा मला खूप छान सपोर्ट आहे आणि एकंदरीत माझ्या आयुष्यात मला जी आत्तापर्यंत माणसं मिळाले, टचवूड अक्षय धरून, विजय झाला माझा को ॲक्टर नवीन, आता विजयसोबत पण माझं पहिलं काम आहे, तर सगळे मला इतके छान मिळाले टचवूड, त्यामुळे मला खूप छान वाटतं.
विजय आहे, विजय जरा याल का प्लीज फ्रेममध्ये? हं. काय सांगशील विजय?
अ, काय सांगू, तू विचार क्वेश्चन बघ मी सांग.
कसं आहे प्राजक्ता बरोबरचा अनुभव? कारण ती ऑलरेडी खूप म्हणजे तिचं गाणं गाजलं होतं आणि सगळ्याच गोष्टी गाजल्या होत्या, बरोबर? पण मग तुझं असं होतं काय आता ही मला थोडासा ॲटिट्यूड दाखवेल, असं काही होतं का तुझ्या डोक्यात?
ॲक्च्युली सांगायला गेलं तर प्राजक्ता खूप म्हणजे या अल्बम इंडस्ट्रीमध्ये खूप जुनी ॲक्टर आहे. अ, तिचं मी तिला डिम्पल जे संजूसोबत तिचं सॉन्ग होतं तेव्हापासून मी तिला बघतो आणि अ, खरंच म्हणजे ती तेव्हापासून एक ॲक्ट्रेस मटेरियल बोलतो ना आपण, तर त्या टाईप ती वाटायची तेव्हापासून. आणि ॲटिट्यूडचं असं काही नाही, कारण आम्ही चांगले फ्रेंड्स आहोत खूप अ, वर्षांपासून, चांगली ओळख आहे. अ, कधी बोललो नव्हतो, अ, नंतर एकमेकांना फॉलो केलं, बोल बोलतो वगैरे, एकमेकांचे प्रोजेक्ट्स आले तर शेअर करतो. हे आमची चांगली बॉन्डिंग पहिल्यापासून आहे. या प्रोजेक्टनिमित्त आमचं भेट झाली म्हणजे की बाबा येस आपण कधीतरी सोबत काम करू, सोबत काम करू, असं चाललं होतं दोघांचं. आणि फायनली तो दिवस आला. आणि येस, लोकांना म्हणजे ॲक्च्युली आमच्या सर्कल म्हणून आम जे- ज्यांना ज्यांना माहिती होतं, आमचे फोटोज बघितलेत किंवा आमची पोस्टर्स बघितले, तर ते बोलत होते की तुम्ही दोघं खूप छान दिसताय. सो ऑब्व्हियसली ही जोडी तुम्हाला नक्की आवडेल बघायला आणि खरंच आमचं केमिस्ट्रीही तेवढी अ, लोकांना आवडेल. सो डॅशिंग नखरा तुझा हे गाणं आमचं नक्की बघा, खूप खूप प्रेम द्या, याच्यावर भरपूर रील्स बनवा, आम्हाला टॅग करा, कोलॅब करा आणि येस, ही जोडी तुम्हाला कशी वाटते या व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा.
क्या बात आहे. पण एक- बरं, आणि तू तुझ्या अपकमिंग प्रोजेक्ट विषयी काय सांगशील अक्षय?
लवकरच माझी एक फिल्म येते लवशिप नावाची आणि अ, तीन बिग बजेट शॉर्ट फिल्म्स येत आहेत ज्या बिग बजेट आहेत. म्हणजे आत्तापर्यंत अ, अशा म्हणजे ह्या बजेटला शॉर्ट फिल्म झाल्या नसतील आणि त्या बिग बजेट करणं म्हणजे शॉर्ट फिल्म करताना लोकांना रिकव्हरी माहिती नसते, पण माझ्यावर विश्वास ठेवून तीन प्रोड्युसर प्रोड्यूस करतायत त्या शॉर्ट फिल्म्स आणि नक्कीच अ, पुढे पुढे मी त्या सांगेन. एक शाहिस्ता नावाची शॉर्ट फिल्म कंप्लीट आहे, पोस्ट प्रोडक्शन चालू आहे तिचं, ती लवकरच लोकांसमोर येईल आणि इंटरनॅशनल फेस्टिवल्स वगैरे नक्कीच करेल. आणि न पुन्हा एकदा सांगतो, आता हे माझं वैयक्तिक झालं, पण साई म्युझिक आणि एग एक्सिलंटने प्रेझेंट केलेले किंवा प्रोड्यूस केलेलं हे गाणं आहे. अ, आणि दोघांची केमिस्ट्री खरंच बघा, स्पेसिफिकली विजयचा डान्स बघा, विजयची ॲक्टिंग बघा, दोघांची बॉन्डिंग बघा, त्याच्यानंतर अ, प्राजक्ताचं ॲक्ट बघा किंवा प्राजक्ता प्राजक्ताचं डेडिकेशन बघा. हे नक्कीच तुम्हाला ह्या गाण्यामधून बघायला मिळेल. आणि जास्तीत जास्त रील्स करा, शेअर करा आणि विजय म्हटला तसं कोलॅब करा किंवा शेअर करा आणि जास्तीत जास्त आम्हाला टॅग वगैरे करा. आम्ही ल- नक्कीच ते लोकांपर्यंत तुमच्या व्हिडिओ पोहोचवू.
तू काय सांगशील अपकमिंग प्रोजेक्ट बद्दल?
अपकमिंग प्रोजेक्ट सध्या माझे एक दोन ठरलेले आहेत. न- नाव अजून काय अनाऊन्स नाही करू शकत. मग म्युझिक व्हिडिओज आहेत आणि चाललं आहे प्लॅन मोस्टली आता वेबसिरीजमध्ये एंटर करायचं, त्याचं प्री प्रोडक्शन चालू आहे, अ, जे आम जे की आमचंच प्रोडक्शन करत आहे, तेही तुम्हाला बघायला आवडेल. आणि येस, मी ॲज अन ॲक्टरही काम करतो, ॲज अन एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर म्हणूनही काम करतो माझ्या भावासाठी प्रशांत अक्टीसाठी, आणि ॲज अन म्युझिक मॅनेजर म्हणून माझं ऑलरेडी प्रोफेशन सेट आहे. सो असे प्रोजेक्ट्स येत राहतात, ऑन स्क्रीनही ऑफ स्क्रीनही. सो स्टे ट्यून आणि असेच आम्ही प्रोजेक्ट तुमच्यासाठी घेऊन येत राहू. पण त्या अगोदर तुम्ही या गाण्याला भरभरून प्रेम द्या, कारण तुम्ही प्रेम देता तेव्हा आमची एक्साइटमेंट वाढते आणि असे प्रोजेक्ट तुमच्या भेटीला येतात. जसं तुम्ही प्राजक्ताचे फॉर एक्झाम्पल गुलाबी साडीला तुम्ही खूप प्रेम दिलं की जे आज फिल्मफेअरपर्यंत पोहोचलं आहे. सो येस, त्यासाठी क्लॅप. आणि खरंच खूप कौतुकाची गोष्ट आहे की आपला मराठी माणूस पुढे जातोय आणि एक आपण एक नेक्स्ट लेवलला ती गोष्ट नेऊन ठेवली आहे. सो आणि thank you आमचा इंटरव्ह्यू घेतल्याबद्दल तुम्ही. येस.
सो जाता जाता तुम्ही तिघाही अ, तुमच्या सॉन्ग बद्दलची एक युनिक गोष्ट सांगा आम्हाला, जी प्रेक्षकांना फार भावेल अशी. तुझ्यापासून सुरुवात करूया.
सॉन्गची युनिक गोष्ट जी प्रेक्षकांना भावेल, हे मला वाटतं आमच्या दोघांची केमिस्ट्री आहे. कारण की आम्ही फर्स्ट टाईम काम केलं आहे आणि आम्ही आम्ही एकमेकांना छान ओळखतो, पण ऑन स्क्रीन आमची बॉन्डिंग कशी दिसेल याबद्दल आम्ही दोघंही साशंक होतो. पण आम्ही गाणं बघितल्यानंतर ते इतकं छान वाटतंय, तर आम- आमचं बॉन्डिंग.
क्या बात आहे. तू काय सांगशील?
येस, ओव्हरऑल सॉन्ग तर तुम्हाला बघायला मिळालंच की येस, काही असलं तरी म्हणजे लाईक आम्ही या सॉन्गमध्ये मॅ लग्न होते आमचं आणि काही असलं तरी भाई तुम्हाला लाईक बायकोचे नखरे उचलायचे त्याचे. ओके, हां, तर त्यात हां मी सांगतोय.
म्हणजे याचं लग्न नाही झालं तरी पण तो आता एक्साइट होतो आहे की
येस येस ते रणबीर कपूरचा डायलॉग आहे ना, तो पण एका इंटरव्ह्यूमध्ये बोलला भाई की आ- आखिर में तुम्हें दाल चावल ही खाना है. येस, क्योंकि उसका आचार पापड सब कुछ रहता है. तर एक्झॅक्टली सेम लाईक that. आणि खरंच जे आम्ही सॉन्गच्या एंडला दाखवलं आहे ना, ते ते थोडं कॉमेडी आणि फनीमध्ये वे वेमध्ये होतं. बट एक तुम्हाला पॉझिटिव्हली सांगू तर येस, काही झालं तरी तुम्हाला तुमच्या पार्टनरला हेल्प करायचं आहे. लाईक काही काम असेल तर लाईक मिल बाटके करणं आहे जो काम आहे. सो हे एक सा युनिक गोष्ट मी आमच्या सॉन्गबद्दल तुम्हाला सांगू शकतो.
अक्षय.
अ, विजय जसं म्हणाला की आम्ही सॉन्गच्या एंडला नखरे दाखवलेत, सो आपण रियालिटी पण बघतो. आता ह्या गाण्यामध्ये पण आम्ही रियालिटी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. प्राजक्ता विजयला नखरे दाखवते. सो नक्कीच गाण्यामध्ये युनिकनेस म्हटलं तर सगळ्यांचं काम टीमवर्क आहे आणि दोघांची बॉन्डिंग, केमिस्ट्री आणि सुंदर म्हणजे सुंदर पद्धतीने आम्ही शूट करायचा प्रयत्न केला आहे. वेगळी एक स्टोरी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. सो तुम्हाला ते बघायला आवडेल आणि नक्कीच बघा तुम्ही.
खूप खूप धन्यवाद तुम्हा तिघांना सुद्धा आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
Thank you, thank you.